मंत्रिपदासाठी खासदारांना दिल्लीतून बोलावणं आलेलं आहे. राज्यात 5 खासदारांची रिंग वाजली आहे. संध्याकाळी शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि यावेळेस काही खासदार हे मंत्रिपदाची शपथ घेतील. यासाठी राज्यात 5 खासदारांची रिंग वाजलेली आहे. 5 खासदारांना दिल्लीमध्ये बोलावलं गेलं आहे. शपथविधी सोहळा पार पडतोय आणि यासाठी राज्यातील 5 खासदारांना शपथ घेण्यासाठी बोलावले गेले. त्यामुळं राज्यातील 5 खासदारांना मंत्रिपद मिळू शकतं. संध्याकाळी हे 5 खासदार मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. मंत्रिपदासाठी खासदारांना दिल्लीतून बोलावण्यात आलंय. राज्यातील 5 खासदारांना दिल्लीतून फोन झालेला आहे. त्यामुळे राज्यातील 5 खासदार हे नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये खासदार हे मंत्री असू शकतात. या खासदारांना मंत्रिपदासाठी दिल्लीतून बोलावण्यात आलंय. त्यामुळे संध्याकाळी कोणते 5 खासदार राज्यातील शपथ घेणार हे बघावं लागणार आहे.